मसाला डब्बा प्रत्येक गृहिणीला माहिती असतं की मसाला डब्यामध्ये काय ठेवायचं. मी माझ्या मसाला डब्यामध्ये मी काय ठेवते, जिरे मोहरीच्या ऐवजी आणखीन काही गोष्टी मी ॲड करते फोडणीसाठी, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मसाला डब्यामधल्या एका वाटीमध्ये जिरे ठेवलेलं आहे. दुसऱ्या वाटीमध्ये इथं मी लाल तिखट असं ठेवलेलं आहे. शक्यतो लाल तिखट प्रत्येकजण खूप जास्तीचं जास्ती प्रमाणात आणतं. ते खूप जास्त ठे दिवस टिकण्यासाठी त्यामध्ये दोन चार लवंगा किंवा एक बिबा घातलं तर तुमचं लाल तिखट जास्त दिवस छानपैकी राहतो, जाळी वगैरे पाडणार नाही त्यामध्ये. इथं मी दुसऱ्या वाटीमध्ये लाल तिखट ठेवलेलं आहे. यानंतर इथं मी तिसऱ्या वाटीमध्ये मोहरी घातले. शक्यतो मोहरी घेताना प्र प्रत्येकजण बारीक जे मोहरी असते ना तेच घ्यायचं. जर मोठी मोहरी घेतलं तर त्याला टेस्ट इतकं छान राहणार नाही आणि फोडणीसुद्धा कडक बसणार नाही आणि दातामध्ये सुद्धा अडकणार. त्यासाठी तुम्ही मोहरी घेताना शक्यतो बारीक मोहरीच घ्यायची, त्यामुळं भाजीलाही खूप छान टेस्ट येतो. यानंतर चौथ्या वाटीमध्ये मी इथं हळद ठेवणार आहे. आता हे मसाला डब्बा म्हटलं की प्रत्येक जणाला माहितीच असतं की स्वयंपाक करणाऱ्याला मसाला डब्यामध्ये काय ठेवायचं. मी या ह्या व्हिडिओमध्ये मी इथं फोडणीमध्ये काय काय वापरते ते सुद्धा सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता इथं चौथ्या वाटीमध्ये मी इथं हळद घातलं आहे. शक्यतो मसाल्या डब्यामध्ये सात वाट्या असतात आणि सात प्रकारचे मसाले असतात. हळद घातल्यानंतर आता पाचव्या वाटीमध्ये इथं माझ्याकडे काळा मसाला नाही आहे, त्यामुळे इथं मी लाल तिखटच लाल तक तिखटाची वाटीच ठेवलेला आहे यामध्ये. तुमच्याकडे जर काळा मसाला किंवा लसुणी मसाला जर असेल तर ते ते ह्या वाटीमध्ये घालून ठेवू शकता. आता इथं मी फोडणीसाठी दरवेळेस चटणीमध्ये सांबर, इडली, डोस्यासोबत जे चटणी वापरतो त्यामध्ये किंवा भाजींमध्ये थोडं वेगळं म्हणून हे फोडणीसाठी वापरत असते, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात अगोदर एक चमचा बारीक कारळ घ्यायचं, एक चमचा असं तीळ घ्यायचं आणि एक चमचा असं लाल तिखटामधले बिया असतात ना ते घ्यायचं आणि एक चमचा द धने घ्यायचं आणि एक चमचा असं जिरे घ्यायचं, एक चमचा असं सोप घ्यायचं सोप घेतल्यानंतर जे उडदाची डाळ असते ना ते सुद्धा एक चमचा घ्यायचं. मेथ्या मेथ्या एक चमचा घ्यायचं. जे कांद्याचं बी कलोंजी ते सुद्धा एक चमचा किंवा अर्धा चमचाही घेतलं तर चालेल. आता यामध्ये दोन चमचे असं मोहरी घालायचं आणि दोन चमचे जिरे घालायचं. तुम्ही यामध्ये हरभऱ्याची डाळसुद्धा दोन चमचे ह्यामध्ये ॲड करू शकता किंवा एक चमचाही केलं तर चालेल. हे जे फोडणीसाठी जर तुम्ही तडक्यासाठी जर हा आजचं मी जे बनवलं आहे ते जर घातलं वापरलं तर तुमचं फोडणी एकदम कडक बसणार आणि टेस्टसुद्धा वेगळा लागणार खमंग असं. तुम्ही नक्की करून बघा. आजचं मी आजच्या मसाला डब्यामध्ये फोडणीसाठी तडक्यासाठी बनवलेला हे आजचा तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ मसाला डब्बा असा कमेंटमध्ये नक्की कळवा. सगळ्यात शेवटी म्हणजे इथं मी हिंग वापरलं आहे सुहानाचं. हिंग तर प्रत्येक गोष्टीला प्रत्येक भाजीला किंवा तुम्हाला आवडत असेल तरच घालायचं, ह्यामुळं पोटसुद्धा साफ असतं. चला मग आजचा माझा मसाला डब्बा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.